नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे सदुसष्ट रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे अकरा रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे रुपये. तर पुढील पीक आहे साळ. कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार दहा रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार चारशे एक्क्याण्णव रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे चौसष्ट रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे सत्तावीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.